दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ झालेल्या कार बॉम्बस्फोटानंतर पुणे शहरात हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर पुणे रेल्वे स्थानकासह शहरातील विमानतळ, मेट्रो स्टेशन आणि इतर संवेदनशील ठिकाणी सुरक्षा व्यवस्था अत्यंत कडक करण्यात आली आहे. रेल्वे पोलीस, रेल्वे सुरक्षा दल आणि बॉम्ब शोधक व नाशक पथकानं आज सकाळी स्टेशन परिसरात कसून तपासणी सुरू केली आहे. दिल्लीतील घटनेनंतर महाराष्ट्र पोलीस मुख्यालयाकडून सर्व जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवर पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनीही सर्व पोलीस ठाण्यांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार शहरातील रेल्वे स्टेशन, बस स्थानके, विमानतळ, मॉल्स, सिनेमा थिएटर्स, धार्मिक स्थळे आणि गर्दीच्या भागांमध्ये पोलीस गस्त वाढवण्यात आली आहे. दरम्यान कोणतीही संशयास्पद हालचाल, बॅग, वाहन किंवा वस्तू आढळून आल्यास नागरिकांनी त्वरित पोलिसांना माहिती द्यावी, असं आवाहन पुणे पोलिसांकडून करण्यात आले आहे.